नमस्कार, जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हे नवी स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा. आज आम्ही चांदवड या भागामध्ये आलेलो आहोत. सकाळीच आम्ही इंद्रायणी किल्ला पूर्ण केला आणि पुढे चांदवड या किल्ल्याकडे आलेलो आहोत. यानंतर चांदवड किल्ला पाहणार आहोत. आम्ही चांदवड हा किल्ला दुपारी बारा ते साडेतीनपर्यंत पूर्ण केला आणि पुढे याच्याच पायथ्याशी असलेले चंद्रेश्वर हे शिवमंदिर पाहण्यासाठी आम्ही आलो. हे मंदिर फार पुरातन असून याला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. चांदवड गावाच्या उत्तरेतील तामकडा या परिसरामध्ये डोंगरकड्यावर असलेले चंद्रेश्वर महादेवाचे मंदिर आहे. या स्थानाचा महिमा असा सांगितला जातो की भोजराजा विक्रम यांची श्री शनिदेवांच्या वक्रदृष्टीतून मुक्तता झाल्यावर चांदवडचा राजा चंद्रसेन याने आपली मुलगी चंद्रकलेचा विवाह राजा विक्रमाशी ह्याच गडावर लावून दिला होता व बावन्न मंदिराची स्थापना केली. पण मुघलांच्या हल्ल्यामध्ये हे मंदिर पूर्णतः नष्ट झाले होते. यानंतर ह्या परिसराला एक प्रकारचे ग्रहणच लागले. त्यानंतर येथे चंद्रेश्वरचे पहिले महाराज श्री दयानंद स्वामी आले. त्यांना या जागेचा स्वप्नामध्ये दृष्टांत झाल्याचा म्हटले जाते. आज येथे मंदिर आहे. तो भाग शेणामात्यांनी भरलेला होता. बाबांनी तो स्वच्छ करून येथे श्री शंभू महादेवाची पुनर्स्थापना केली. आजही चंद्रेश्वर मंदिराच्या मुख्य मंदिरासमोर स्वामी दयानंदांची समाधी व श्री सप्तशृंगी देवीचे मंदिर आहे. महाराज दयानंदानंतर श्री विद्यानंद यांनी ती बावन्न मंदिर बांधण्याचा संकल्प सोडला. काही मंदिरे बांधली देखील, पण संकल्प हा अपूर्णच राहिला व स्वामींना देवाज्ञा झाली. त्यानंतर तिसरे चंद्रेश्वर बाबा श्री बन्सीपुरीजी महाराज आणि चौथे श्री दयालपुरीजी महाराज यांनी या परिसरामध्ये सुविधा केल्या. सध्या जयदेवपुरीचे महाराज या मंदिराचा कारभार पाहतायत. या मंदिराचा सर्वाधिकार संस्थान महामंडलेश्वर हरिद्वार यांच्याकडे आहे. चंद्रेश्वर मंदिर हे अतिशय सुबकरित्या कोरलेले आहे. कलात्मक मूर्त्यांमुळे हे आकर्षक आहे. सभामंडपामध्ये कोरीव कामाचा उत्तम असा नमुना आहे. येथील नंदी आपलं लक्ष वेधून घेतो. गाभाऱ्यामध्ये अत्यंत सुबक असे शिवलिंग आहे. थोडे वर गेल्यानंतर गणेश टाके आहे. या गणेश टाक्यातील पाणी हे थंडगार आणि अतिशय छान आहे. हे टाके बारमाही आहे. दर सोमवारी श्रावणी सोमवार, संपूर्ण श्रावण महिना, महाशिवरात्री तसेच कोजागिरी पौर्णिमा, स्वामी दयानंदांची पुण्यतिथी तसेच अनेक धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी उत्सवामध्ये साजरे केले जातात. उत्सवामध्ये गावातून पालखी निघते.
श्रावणामध्ये एक लक्ष बिल्वदने ओम नमः शिवाय या जपाने शिवलिंगावर वाहतात. तीर्थक्षेत्रापासून आणलेल्या पाण्याच्या कावडी महाअभिषेकामध्ये शिवलिंगावर अर्पण केले जातात. तर बंधूंनो, या पावन चंद्रेश्वर गडाला आपण अवश्य भेट द्या. जमल्यास आपण चांदवड किल्ला देखील पहा. तसेच चांदवड या गावातील रंगमहाल देखील पहा. तसेच या ठिकाणी रेणुका माता मंदिर आहे, इच्छापूर्ती गणेश मंदिर आहे, यांचे देखील दर्शन घ्या. हा व्हिडिओ आपण सर्वांना गडकिल्ले माहिती पडावीत यासाठी बनविला आहे. यामध्ये चुका किंवा त्रुटी असू शकतील, त्याबद्दल क्षमस्व. आपले गडकिल्ले, ऐतिहासिक वास्तू, देवदेवालये यांचं संरक्षण आणि सांभाळ करण्याची जबाबदारी आपण सर्वांवर आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा केरकचरा आपण करू नये, तसेच कोणतेही गैरवर्तन देखील करू नये. जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा. येथील सेवाकार्यामध्ये मदत करण्यासाठी हा संपर्क क्रमांक आहे. या ठिकाणी आपल्याला मंदिराचे जुने बांधकाम दगडामध्ये कोरलेले दिसत आहे. या मंदिर परिसरामध्ये इतस्ततः आपल्याला खंडित झालेल्या आधीच्या मंदिराच्या काही शिल्प आपल्याला पाहावयास मिळतात. खंडित मंदिराचे अवशेष पाहून आपले मन खिन्न होऊन जाते. या मंदिराचा पूर्वीचा भाग आणि नव्याने बांधलेला भाग हे आपल्याला लक्षात येत आहे. हे मंदिर फार सुंदर आता बांधलेलं आहे. अगदी फार दूरवरून हे मंदिर सहज आपल्याला दृष्टीपथास येते. या मंदिर परिसरामध्ये अन्य काही मंदिरं देखील निर्माणाधीन आहेत. या ठिकाणाहून आपल्याला चांदवड शहर आणि त्या भोवतालचा परिसर निहाळता येतो. तसेच समोरच असलेला चांदवड हा किल्ला आपल्याला पाहावयास मिळतो. तसेच रोडग्यांचा डोंगर देखील आपल्या समोरच आहे. दूरवर पसरलेली सह्याद्रीची रांग आपल्याला भोवताली दिसत आहे. हा आहे रोडग्यांचा डोंगर. येथूनच आपल्याला समोरच राजधेर किल्ला, इंद्रायणी तसेच कोलधेर हे किल्ले दिसतात. पावसाळ्यात येथील सौंदर्य अगदी स्वर्गापरी भासते.
नाशिक चांदवड येथील हे स्थळ प्रेक्षणीय आणि धार्मिक म्हणून खूपच प्रसिद्ध आहे. चांदवड या भागामध्ये येण्यासाठी आपल्याला मनमाड किंवा नाशिकपासून बऱ्याच बसेस आणि खाजगी वाहने मिळतात. चंद्रेश्वर मंदिराच्या अगदी पायथ्यापर्यंत तसेच चांदवड किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत आपण वाहनाने वरपर्यंत येऊ शकता. तसेच आपल्याकडे वाहन नसल्यास आपण पायऱ्यांच्या मार्गाने या मंदिरापर्यंत येऊ शकतो. येथूनच पुढे काही अंतरावर रेणुका मातेचं मंदिर आहे. हे मंदिर देखील पुरातन आणि साडेतीन पीठांपैकी एक असल्याचे म्हटले जाते. तसेच येथील पुढे चांदवड शहरामध्ये रंगमहल हा अहिल्याबाई होळकर यांचा राजवाडा आहे. या राजवाड्याचे बांधकाम अजूनही बऱ्यापैकी सुस्थितीमध्ये आहे, परंतु या राजवाड्याची डागडुजी करण्यासाठी कित्येक महिन्यांपासून हा हा राजवाडा पाहण्यासाठी बंद आहे. जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम, जय जय श्रीराम.